सर्वांना गुड मॉर्निंग, जय हिंद मित्रांनो. सर्वजण यूट्यूबवर जे काही आन्सर कीच्या बाबतीत कन्फ्युजन दूर झालेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन पण आहे. विशेष करून बालमानसशास्त्र या व सामाजिक शास्त्र या विषयाचे बऱ्याच जणांना आन्सर सापडलेले नाही. यूट्यूबच्या शोधामध्ये काही लोकांचे पाच दहा प्रश्नांचा विषय चालू आहे. येत्या आगामी काळामध्ये ते प्रश्न कॅन्सल होतील, त्याच्यामध्ये सुधारणा होईल किंवा आन्सर चेंज करून येईल, हा आगामी काळच ठरवू शकणार आहे. तर बऱ्याच लोकांचे कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत, सर बेसिकपासून जी काही मॅथ रिझनिंगची भीती आहे ती भीती घालवायची आणि येणाऱ्या आगामा आगामी काळामध्ये टेट एक्झामला सामोरे जायचं आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं आलेलं आहे. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. पोरांनो, पास झालात का? मुद्दाम आज लाईव्ह येण्याचा जो काही अट्टास केलेला आहे, यूट्यूबवर चाललेला गोंधळ पाहता तुम्ही पण सध्या गोंधळून गेलेला असालच नक्की. आन्सर कीचा गोंधळ असेल, परीक्षेची मार्केटिंग असेल, परीक्षा कधी होणार याबद्दलचे वेगवेगळे यूट्यूबवरचे वेगवेगळे मतं असतील, हे पाहून तुमच्या मनामध्ये जो गोंधळ निर्माण झालेला आहे तो गोंधळ येत्या काळामध्ये होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. आपले यूट्यूबचे व्हिडिओ येऊन जातील, वेळोवेळी मार्गदर्शन मिळत राहील. मित्रांनो, हो सर, बघा पूनम मॅडम म्हणतायत की सी टी टी आणि टी ई टी दोन्हीही क्लिअर झालं म्हणतायत. दिव्यांगासाठी जर बघितलं तर त्र्याऐंशी गुण धरूनच पकडा, त्याचा जी आर जुना सापडलेला नाही, पण त्र्याऐंशी गुणाला पास असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, साधारण मंडेला मंडे किंवा आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, आज जर आली नाही आन्सर की तर नक्कीच मंडेला तुम्हाला तुमची आन्सर की मिळून जाणार आहे. सेट वाईज आन्सर की मिळून जाईल तुम्हाला, पेपर वाईज आणि विषयाच्या भाषाविषयीनुसार आन्सर की मिळून जाईल महा टी टी या ऑफिशियल वेबसाईटवर. थोडंसं वेट अँड वॉच करायचे, तीन चार दिवस वेट केल्यानंतर तुम्हाला ती ऑफिशियल वेबसाईट ओपन करून आपली आन्सर की बघायची आहे. कसा गेला मित्रांनो पेपर? खरं खरं सांगा, पेपर कसा गेलेला आहे? मी पेपर जर पाहिला तर फर्स्ट पेपरमध्ये एवढं विशेष काही नाही आहे मित्रांनो, शंभर प्लस पण मार्क मिळवण्यासारखं आहे. फर्स्ट पेपर एकदम सोपा होता. सेकंड पेपरमध्ये थोडंसं सोशल सायन्सचा जर विचार केला तर तो भाग अवघड होता. मॅथचा विचार केला तर साधारण थोडंसं मॅथचा विचार केला तर मॅथमध्ये साधारण एक दहा गणितं थोडे अवघड होते, तुमच्या लेवलचे नव्हते, थोडेसे अवघड लेवल होती. त्या गणिताला सोडून दिलं तर बाकी पेपर चांगला होता, सुंदर होता. सायन्सचा विचार केला, सायन्समध्ये एक दहा टक्के थोडंसं पाच दहा मार्काचं अवघड होतं, बाकी वीस मार्क मिळवण्यास कोण कुठलीच हरकत नाही. तुम्हाला कसा गेला हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कमेंट करणं किंवा लाईव्ह चॅट करणं बंदच केलं आहे असं मला वाटते. घाबरू नका मित्रांनो, आगामी काळामध्ये तुम्हाला जी भीती वाटते टेट एक्झाम कधी होईल, होईल का नाही, तर टेट एक्झाम थोडीशी डिले होणार आहे, जरा जास्त वेळ लागेल. आत्ता जे सांगतायत लोक त्यांचा विचार करता विद्यार्थी मित्रांनो क्लासला गर्दी निर्माण करणे असं मला वाटतंय सध्याच्या घडीला. <laughs> तुम्ही यूट्यूबवर जे पाहताय ना, अरे दोन दिवसात होणार, महिन्यात होणार, एक महिन्यात होणार, तीस दिवसात होणार. अरे काय मागच्या भरतीचं काय आहे, मागची भरती का डिले होते, निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर किती दिवसांनी होणार आहे, सरकार स्थापन होईल सेकंड फेजची, सेकंड टेटचे पहिले म्हणजे साधारण सेकंड फेज होईल मागच्या भरतीचा, त्याच्यानंतर आपल्या जागा रिक्त पदांचं बिंदू नामावली तयार होईल, त्याच्यानंतर जाहिरात येईल. साधारण एक सांगतो, फेब्रुवारी काही नाही, मे जूनच्या दरम्यान तुमची परीक्षा होईल. मे जूनच्या दरम्यान तुमची परीक्षा होईल. सर तुमचे व्हिडिओ बघण्या बघण्याचा खूप फायदा झाला, माझं मॅथ सायन्स पेपर दोन क्लिअर झाले. वा सर, बघा कैलास सरांनी माझे व्हिडिओ बघितले आणि त्यांना फायदा झालेला आहे. व्हेरी गुड सर. आणि जेव्हा आन्सर की येईल तेव्हा मला नक्कीच व्हॉट्सअप करून तुमचा एक सुंदर असा फोटो पाठवायला विसरू नका. आन्सर कीपर्यंत शांत राहा. मला माहीत होतं परीक्षा झाल्यानंतर हे सगळे लोक सबस्क्रायबर मिळवणे किंवा व्ह्यू मिळवणे यासाठी काय करायचे हे लोक की काही आन्सर की सांगायला लागले हो. त्या बालमानसशास्त्राचे एका यूट्यूबला वेगळं, दुसऱ्या यूट्यूबला वेगळं, तिसऱ्या यूट्यूबला वेगळं. अरे चार चार यूट्यूब चॅनल पाठवले सर, ह्याच्यावर वेगळंच पाठवले, त्याच्यावर वेगळंच पाठवले, त्याच्यावर वेगळंच पाठवले. अरे चाललंय काय, येऊ द्या ना आन्सर की. आता ते गोल केलेले काय बदलणार आहेत का? थोडा संयम बाळगा ना, तुम्ही पण संयम बाळगा आणि ते दुसऱ्या पण व्यक्तींना माहीत नाही आन्सर कशाला सांगायचे, सांगायचे कशाला, हेच कळत नाही मला. हा ॲक्युरेट तुम्ही सॉल्व केलेले आहेत, तुमचा त्याचा गाढा अभ्यास आहे, सांगा बिनधास्त.
बरोबर? सांगा ना, बिंदास सांगा. गाढा अभ्यास असेल, लगेच जाहीर केले यांनी I B P S TET exam घेणार. अरे बापरे, <laughs> कोण म्हणलं I B P S घेणार? सरकार स्थापन होणार, सरकार कंपनी कोणती ठरवेल त्यानुसार होणार एक्झाम. हां, तुम्ही शिकू शकता I B P S T C S पॅम पॅटर्ननुसार शिकू शकता किंवा तुम्ही शिकूही शकता, अध्ययन अध्यापन करू शकता. पण पण लक्षात ठेवा ठेवा पण नंतरची गोष्ट आहे, तुम्ही आधीच गाजावाजा करू नका. I B P S I B P S pattern तुम्हाला माहीत आहे का विद्यार्थी मित्रांनो, मागे एका पेपरला जाहिरात आली, काय टी ई टी परीक्षा ऑनलाईन होणार. तुम्ही पण पाहिली असेल बऱ्याच लोकांनी. खरं आहे का नाही खोटं आहे एवढंच सांगा मला. एका न्यूजपेपरला एखादी व्यक्ती, एखादा प्रेसवाला M P T T E T exam online होणार असं टाकल्या टाकल्याच लगेच T T T T exam ऑनलाईनच्या धर्तीवर लोकांनी क्लास चालू केले. अरे काय चालू केले? ऑफिशियल होतं का ते? ऑफिशियल होतं का? अरे बाजारात पुस्तकं आले, काय सांगायचं तुम्हाला. आता विद्यार्थ्यांनी खरेदी सुद्धा केली. ऑफिशियल जोपर्यंत एखादी गोष्ट घडत नाही तोपर्यंत अफवावर अजिबात लक्ष ठेवू नका. बघा, गुवाहाटीहून सर पाहत आहेत आपल्याला. म्हणजे काही जर एखाद्या पेपरला न्यूज एक शॉर्टकटमध्ये आली, जे की ऑफिशियल जी आर निघाला नसेल, ऑफिशियल जी आर निघाला नसेल तर त्या गोष्टीला गृहीत धरून चालत नाही. मित्रांनो, मी सुद्धा त्यावेळेस व्हिडिओ बनवलो होतो, आता त्याचं पण स्पष्टीकरण देतो मी मयूर सर. पण मी त्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतं ऑनलाईन परीक्षा होत होणार आहे असा जी आर आला नाही, पण विद्यार्थी मित्रांनो आजपर्यंत पात्रता परीक्षा, महाराष्ट्रातली पात्रता परीक्षा ऑनलाईन होणं शक्य नाही एवढं सुद्धा म्हटलं होतं सर मी त्यावेळेस, आणि ऑनलाईन झाली नाही. आता ते बऱ्याच लोकांचं नुकसान झालं, बरेच लोकांनी पुस्तकं वगैरे खरेदी केले. आता मी फिक्स सांगतो, टेट एक्झाम ऑनलाईनच असते, ऑनलाईनच होणार. त्याचा पेपर पॅटर्न वेगळा आहे, त्याचे मार्क जास्त आहेत, त्याला टायमिंग कमी आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टी खरंच सत्य आहेत त्याच्यावर दृढ विश्वास ठेवायला कुठलीच हरकत नाही असं मला म्हणायचं. तुम्ही जर विचार केला बाबा कुठले आता काहीही सांगायला लागली, काही कुठेही काही चालू आहे, फक्त व्हिडिओची संख्या वाढवणे, विद्यार्थ्यांचा क्राऊड वळवणे, त्याच्यात क्लास निर्मिती करणे, हा उद्देश ज्यांचा असतो एक ना एक दिवस विद्यार्थीसुद्धा त्यांना डावलत असतात, हे नक्की सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या. कुणावर आपल्याला टीका करायची नाही, पण सत्यता धरून चालावे, कारण आपल्यातले काही लोक या अपडेटपासून खूप दूर राहतात, काही लोकांना अपडेट पोहोचत पण नाही. आता मला दहा दहा बारा कॉल, दहा बारा कॉल असे आले की सर टी ई टीचे फॉर्म कधी आले होते, आम्ही भरलाच नाही, असे बरेच कॉल आले होते. पण म्हणजे ते त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचलेली नाही, बरोबर. त्यांच्या आता सध्या एक ट्रेंडिंग चालू आहे, दोन हजार तेराचं सर्टिफिकेट नाही चालणार, म्हणजे आयुष्यात टी ई टी फक्त सात वर्ष आहे, असं बऱ्याच काही काही अफवा, बरोबर, काही पण अफवा, सी टी टी नाही चालणार या टेट एक्झामसाठी, अशा काही अफवा काढतात. आणि त्यानंतर टेट एक्झामचा सिलेबस बदलणार असं काही म्हणतात. अंदाजे मंगळवार बुधवारी, सॉरी सोमवार मंगळवारी येऊन जाईल तुमची आन्सर की, किंवा आज संध्याकाळी सहा वाजता, या तीन दिवस पकडून चला साधारण, बरोबर. दहा तारखेपासून आज सोळा तारीख आहे, सात दिवसामध्ये आन्सर की येते आणि सात तारखेलाच नेमकं रविवार आहे. आणि काल पण गुरु नानक जयंतीची सुट्टी होती, आज पण साधारण शनिवार आहे, सरकारी कामकाजाला बऱ्यापैकी सुट्ट्या असतात. आणि राहिला आता विषय पुढला, रविवार सोमवार, सोमवारी आन्सर की येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, त्यामुळे काळजी नसावी. आन्सर की आल्यानंतर पहिल्या वेळेस चेक करायचं, व्यवस्थित चेक करा. ब्याऐंशी मार्क असतील तरीही पास असणार आहात तुम्ही, लक्षात घ्या. तुमचं पासचं सर्टिफिकेट येईल, त्यानंतर सगळ्या गोष्टी बाय प्रोसेस होतील, बा बाय प्रोसेस होतील, काळजी करू नका. ब्याऐंशी मार्क असतील, एखादा प्रश्न कॅन्सल झालेला असेल तर तिथे तुम्हाला पास गृहीत धरलं जातं मित्रांनो, लक्षात घ्या. आणि होतात एक दोन क्वेश्चन कॅन्सल व्हायसारखे आहेत, सामाजिक शास्त्रामध्ये जरा जास्त आहेत आणि जर बघितलं मॅथ सायन्समध्ये आणि पहिल्या पेपरमध्ये कमी आहेत. तर बारा बारा पी एमचं लेक्चरचा बऱ्याच जणांना फायदा झाला. अक्षरशः काही विद्यार्थ्यांनी पेपर झाल्यानंतर कॉल केला, सर जसं काही तुम्हीच पेपर काढलात, असे जशाला तसे प्रश्न पडले होते मॅथचे किंवा मराठीचे, कारण आपण तेवढी जी जीवतोड मेहनत केली होती मित्रांनो त्या काळामध्ये, आपण विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टी शिकवल्या होत्या. आता टेटची अशी मागणी आहे, बेसिकपासून चालू करा असा मागणी आहे प्रत्येकाची, तर नक्कीच आपल्याला त्याला बेसिकपासून चालू करायची, एकदम व्यवस्थित बेसिकपासून, म्हणजे बारीक सारीक गोष्टी शिकूनच आपल्याला पुढे जायची. चमकूगिरी किंवा मोठे मोठे गणित शिकण्यात अर्थ नाही. बेसिक, त्यानंतर ॲडव्हान्स आणि त्यानंतर एक्झाम ओरिएंटेड अशा पद्धतीने जायचे मित्रांनो. परीक्षा अगदीच तोंडावर असताना जाहिरात येते, त्यामुळे तुम्ही बिनधास्त आपला क्लास जॉईन करू शकता. माझा नंबर नोट नसेल तर नोट करून घ्या, माझा नंबर सांगतो, शहाण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस चाळीस अठ्ठेचाळीस, शहाण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस चाळीस अठ्ठेचाळीस. सुरुवातीच्या काळात आणि शेवटच्या काळामध्ये जास्त जाहिरातबाजी करून विद्यार्थ्यांची फसवणूक होत चाललेली आहे, लक्षात घ्या, बरोबर. सुरुवातीच्या काळामध्ये डेमो अमकं टमकं, शेवटी महा काय ते काय मॅरेथॉन म्हणे, मॅरेथॉन हे ते, अरे चार पाच दिवसामध्ये परीक्षा पास होता येत नाही, त्याच्यामध्ये सातत्य असेल तरच क्लिअर होत असते.
सातत्य असेल तरच क्लिअर होत असते. आपण एक शिक्षक आहोत, आपण विद्यार्थ्यांना कसं घडवतोय याप्रमाणे विचार करूनच मार्गदर्शक निवडा मित्रांनो. मी म्हणत नाही माझ्याकडेच क्लास लावून मीच लय गुरु आहोत, लय भारी आहे असं म्हणत नाही. मी आत्तापर्यंत म्हटलं पण नाही, इथून पुढे म्हणणार पण नाही. कितीही कॉम्पिटिशन येऊ द्या आमच्या क्लासच्या क्षेत्रामध्ये, पण विद्यार्थी मित्रांनो एका स्ट्रॅटेजीनुसार अनुभवी शिक्षक वर्ग आपल्याकडे आहे. दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत ज्या काही T T C T C T T TET exam झालेले आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन. विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एकही दिवस आपला म्हणजे परीक्षा परीक्षा कोणतीही असू द्या, टी ई टी असू द्या, टेट असू द्या, C T T, continuously batches पडत असतात आणि कंटिन्युअसली विद्यार्थी जॉईन होत असतात, पास होत चाललेले आहेत. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना एक सॅटिस्फॅक्शन म्हणजे आपल्या Grow academyच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे भेटते. आणि जर तुम्हाला काही कमतरता वाटली तर मी स-, सरळ क्लासमध्ये विचारत असतो किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये पण विचारत असतो, बाबा ना आपल्यात आमच्यात जर काही कमतरता वाटली तर तुम्ही मेन्शन करा की सर हा भाग घ्या, हे का हे करा, हे करा सर, ते करा, ते केलं जातं आपल्याकडे. विशेष म्हणजे आपण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियेनुसार मी स्वतःच क्लास घेतो आणि स्वतःच फोन उचलतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या लोकांनी माणसं ठेवून काम केलेले आहे, म्हणजे एकाचा एकाला काहीच ताळमेळ नाही. शिक्षकांचे फोन नंबर कुणाकडे नाही, क-, त्यांना प्रॉब्लेम आला तर काही घेणं देणं नाही. म्हणजे हे सगळं, अ, म्हणजे आपला वेळ खाऊपणा आहे आणि आपल्याकडे अगदीच वेळ कमी आहे मित्रांनो. त्यामुळे येत्या काळामध्ये ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या गोष्टीवर फोकस करा आणि योग्य मार्गदर्शक निवडा असं मला म्हणायचं आहे. सर मला शहाऐंशी आले, मी ओ बी सी तरी जॉईन करू का? यस यस मॅडम, करा जॉईन, काय अडचण नाही. आणि जे विद्यार्थी कास्टमध्ये पास झालेत, एस ई बी सीमध्ये पास झालेत, सगळ्यांनी त्र्याऐंशीच्या पुढले, ब्याऐंशी प्लस त्र्याऐंशी मार्काच्या पुढले सगळेच्या सगळे. निलेश ओतवाल काय म्हणतात बघा, शहाऐंशी मार्क घेतलेत. काय सर तुम्ही जर एक महिना म्हणजे दीड महिना जर <laughs> आधीपासून केला असता ना, मी काय सांगतोय तुमचे नव्वद पण क्रॉस झाले असते. बघा या मॅडम म्हणतायत मी तर तुमचे यूट्यूब बघूनच टी ई टी पास झाले म्हणे. नक्कीच, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपण ज्या गोष्टी करतोय त्या एकदम प्रॉपर करतोय, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला तो जो कणा, सिलेबसचा कणा माहीत आहे, कुठून काय काढायचं, कोणत्या गोष्टी विद्यार्थ्यांना शिकवायच्या, विद्यार्थ्याकडून कोणत्या गोष्टी करून घ्यायच्या, काय केल्याने मार्क येतील विद्यार्थ्यांना, कोणत्या टॉपिकवर फोकस करायची, कोणते पॉईंट रिपीट झालेले आहे, हे कंटिन्यू मी केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि आन्सर की आल्यानंतर मला सर्व विद्यार्थ्यांच्या फोटो आणि संपूर्ण नाव, जिल्ह्याचं नाव पाहिजे मित्रांनो मला.
या सर्व गोष्टी मला पाहिजेत. बघा, तुम्हाला द्यायची इच्छा असेल तर देऊ शकता, नसता तुमची मर्जी मित्रांनो. मला पण तुमचा एक महत्त्वाचा हे आहे, अभिमान आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला बघून विद्यार्थी पास होत आहेत, माझं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभतंय. म्हणून उत्स्फूर्त प्रतिसादानुसार म्हणजे विद्यार्थी मागचा जो प्रतिसाद आहे त्या प्रतिक्रिया आहेत विद्यार्थ्यांच्या पुढल्या बॅचेससाठी एक ऊर्जा निर्माण करणारी असणार आहे. माझ्या चॅनलवर दुसरं तुम्हाला काही दिसणार नाही. शिक्षक भरती, C T T T A T याच टेट एक्झाम, याच एक्झामच्या परीक्षा दिसतील मित्रांनो, लक्षात ठेवा. नाही, तुम्ही पण मला काही कमी प्रेम दिलेलं नाही. आतापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला भरभरून प्रेम दिले. एक लाखाचा टप्पा पूर्ण करणं अगदीच कमी वेळेमध्ये, म्हणजे साधारण दीड दोन वर्षाच्या कालावधीमध्ये एक लाख सबस्क्रायबर मिळवणं ही साधी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी आणि विद्यार्थ्यांनी केलेला सपोर्ट. लवकरच आपलं सिल्वर बटनसुद्धा येईल, जे की आपण एका फ्रेममध्ये लावून त्याच्याकडे कायम ऋणी असलेलं मला वाटेल किंवा मला ऋणी असल्यासारखं वाटेल. आणि विद्यार्थ्यांनी दिलेली जे काही वरदान आशीर्वाद आहे तो आशीर्वाद मला कायम माझ्या पाठीशी असेल एवढीच इच्छा व्यक्त करतोय. सर कसे आहात? मस्त मजेत मॅडम, तुम्ही कसे आहात? पेपर कसा गेला तुम्हाला? मित्रांनो, आपल्याला आपणच घडायचं नाही, आपल्याला समाज घडवायचं आहे, एवढाच विचार करतो मी. मी स्वतः तरी पर्सनली. हा माझा दोन हजार बावीसच्या टेट एक्झामचा बोर्ड होता. आता जो काय आहे तो हा आहे, पाहून घ्या. जो काय आहे हा डिजिटल बोर्डवर जमान्यानुसार बदललेला आहे. आणि मस्तच यावेळेस टेट एक्झाममध्ये सुद्धा मी सांगतो साधारण तीन हजार विद्यार्थी तरी आपले पास झाले पाहिजेत चांगल्या गुणांनी, प्लस त्यांना भेटलं पाहिजे, जे यश पाहिजे ते यश भेटलं पाहिजे. D Ed D Ed B Ed first paper pass करून घ्या. मार्क कमी जास्त होऊ शकतात थोडेफार. वर्षा गायकवाड म्हणतात, वर्षा गायकवाड मॅडम आमच्या क्लासला पण होतात ना तुम्ही. <laughs> वर्षा गायकवाड शिक्षण मंत्री वैश वर्षा गायकवाड होत्या, त्याप्रमाणे आमच्या क्लासला सुद्धा एक वर्षा गायकवाड होत्या. मग त्या तुम्हीच आहात का दुसरे आहात? टेटला पण तुमचा फॉलो करणार आहे सर, असेच हेल्पफुल व्हिडिओ बनव नक्कीच सर. यूट्यूबवरले आन्सर कीनुसार खालीवरी होऊ शकतात मॅडम. मॅडम महत्त्वाचं वर्षा मॅडम, तुम्हाला मॅथ विषय अगदीच अवघड जात होता. एक दोन तीन दिवस क्लास लावल्यानंतर सर मला मॅथ खूप हार्ड चालले असा तुमचा मॅसेज मला मिळाला होता, खरं आहे का? आणि त्यानंतर क्लास लावल्यानंतर मॅथचं तुमची किती सुधारणा झाली एकदा यूट्यूबवर सांगून टाकू शकता?
कविता राठोड टेट एक्झामपासून बॅचलरपासून लग्नापर्यंतचा प्रवास आहे कविता राठोडचा. <laughs> कविता राठोडचा बॅचलरपासून लग्नापर्यंत. अरे हे कसं लक्षात राहतं? अरे मला दुसऱ्याकडे दुसरे विद्यार्थीच नाही आहे. मी कुठला समाज कल्याण नाही, आपलं तलाठी भरती कुठलंच घेत नाही. मी T E T, C T T, TET exam याच्यावरच काम करतो, बाकी कुठलंच काम करत नाही. त्यांना कसं लक्षात राहणार दुसरे? आली परीक्षा भरली, मार्केटिंग केली, चार दिवस द्यायचे विद्यार्थ्यांना व्हिडिओ, पुन्हा ऑफलाईन व्हिडिओ बघा वाटलं बघा, नसता सोडून दे, असा विषय चाललेला आहे बऱ्याच ठिकाणी. पण जे विद्यार्थी मला रेग्युलर फॉलो करतात किंवा रेग्युलर ते माझ्या क्लास क्लासमधल्या निम्म्या म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी टक्के विद्यार्थ्यांची प्रॉपरली नावं माहिती आहेत, ज्यांना मी कधी बघितलं सुद्धा नाही. <laughs> खूप सोपं वाटायला लागलं. वा वा, चांगली गोष्ट आहे मॅडम. पास झाल्यानंतर नक्कीच आपल्या दोन प्रतिक्रिया आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवल्या तर चांगलं होईल. म्हणजे या गोष्टी खूप गरजेच्या आहेत की प्लॅनिंगनुसार आगामी काळामध्ये टेटला मार्गदर्शक योग्य निवडा. ऐंशी स्कोअर आहे पेपर टूचा, टेटची बॅच लावू का? बी एड असेल तर लावून टाका मॅडम. जर बी एड असेल तर तुम्ही टेटची तयारी करा. विशेष म्हणजे टी ई टी झाली किंवा मागची टेट झाली, पास झालात किंवा नापास झालात, हे याला महत्त्व नाही. तुम्ही पुढे प्रयत्न चालू ठेवावे. कायमस्वरूपी आपल्या प्रयत्नामध्ये जोर असावा, कायमस्वरूपी त्याच्यात सातत्य असेल तरच आम आपल्याला यश मिळणार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर आत्ता कमी मार्काने गेलात, कुणाला ऐंशी पडले, एकोणऐंशी पडले, सत्तर पडले, त्या विद्यार्थ्यांनी आगामी काळामध्ये भरतीसाठी ट्राय केलं तर काय हरकत आहे. मी तर सांगेल फक्त दोन तास द्या आता टेट एक्झामला सध्याच्या घडीला. पहिलं म्हणजे अभियोग्यतेसाठी एक तास, म्हणजे आपल्याला जो विषय अवघड जातोय तो, आणि रिझनिंग मॅथला डेली डेली लक्ष द्या मित्रांनो, डेली. कारण एकशे दहा मार्क रिझनिंग आणि मॅथवर अवलंबून आहेत. नव्वद मार्काला मराठी, इंग्लिश, व्यक्तिमत्व विकास, कल आवड समायोजन, त्याच्यानंतर जी की G S, G K, G S हे हे नव्वद मार्काचा असणार आहे. दोनशे मार्काचा पेपर असणार आहे, कम्प्युटराइज्ड असणार आहे. या सर्व गोष्टीचा आपल्याला हळूहळू हळू तयारी करायची आहे. सर जे ओपनला नव्वद आणि ब्याऐंशी, मंदा सी टी टीला एकशे तीन आणि एकशे सात मार्क आहेत सर मला. वा छान. अरे तुम्ही जे समजताय ना, माझा विद्यार्थी एकशे पंचवीस मार्क घेतला रे यावेळेस, एकशे पंचवीस मार्क म्हणजे यूट्यूबच्या याच्यावरून एकशे पंचवीस, अजून चार पाच कन्फ्युजन आहे सर. साधारण माझं एकशे तीसच्या आसपास स्कोर येईल असा मेसेज येऊन पडलेला आहे मित्रांनो. लवकरच ती आन्सर की आल्यानंतर सर्वांचे मार्कसुद्धा डिस्क डिक्लेअर करून टाकणार आहे. मार्कसुद्धा म्हणजे विद्यार्थ्यांचा फोटो, नाव, जिल्हा, मार्क, किती मार्क कसे घेतले, हे सगळं डिझ सगळं बनवून आपल्याला येत्या काळामध्ये भेटून जाणार आहे मित्रांनो. जी केमध्ये सगळे विषय असणार का? यस यस, सगळे विषय असतील. इतिहास असेल, भूगोल असेल, संगणक असेल, परिसर अभ्यास असेल, म्हणजे सगळेच, नागरिकशास्त्र असेल, पंचायत राज असेल, त्यानंतर माहितीचा अधिकार असेल, सगळे विषय असतात मध्ये. आणि दोन हजार सतराच्या आणि दोन हजार बावीसच्या स्टेट एक्झाम नुसार असणार आहे.
सर सी टी टी pass आहे, पण प्रॉब्लेम आहे की मला तीन मुले आहेत आणि गव्हर्मेंट जॉबला तीन मुले चालत नाहीत, तर मी टेट द्यावी की नको? मॅडम, तीन मुलामध्ये जुळे आहेत का? जुळे नसतील तर तुम्हाला देता येत नाही. शेवटी काही पर्याय मधले पर्याय असतात, तो पर्याय वापरू शकता. थोडंसं तज्ज्ञ लोकांशी चर्चा करा, कारण यूट्यूबवर काही गोष्टी सांगता येत नाहीत. सर मला सी टी टीमध्ये ब्याण्णव एक्क्याण्णव मार्क आहेत. वा, व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. यस, ऑल सब्जेक्ट घेणार आहे यावेळेस, ऑल सब्जेक्ट असतील. बाकीच्या सब्जेक्टला टीचर असतील, बालमानसशास्त्रासारखे विषय किंवा मॅथ रिझनिंगसारखे विषय माझ्या हातात असतील. प्लस मराठी व्याकरण तुम्हाला टी ई टीला कसं सोपं गेलं त्यापेक्षा सुद्धा सोपं करून टाकायचं आहे आपल्याला. अभियोग्यता म्हणजे काय आहे यावर आपले व्हिडिओ येऊन जातील, फक्त सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी मिळून जातील स्टेप बाय स्टेप. ओजस्वीच्या मम्मीने पेपर दिलेला नाही, कारण ओजस्वी पंधरा मिनटंसुद्धा तिच्या मम्मीला सोडून थांबत नाही, त्यामुळे पेपर देता आला नाही मॅडम. आणि पेपरला तुम्हाला माहीतच असेल गर्दी वगैरे सगळं. सगळ्यात महत्त्वाचं तो पर्सनल विषय आहे, इथे सांगणं गरजेचं नाही. सव्वीस मार्क आहेत सर मराठीमध्ये. वा वा मंदाजी, व्हेरी गुड. फायदा झालाय, फायदा झालाय का नाही, का तोटा झाला? बाराच्या लेक्चरचा फायदा झाला का नाही रे आपल्या? म्हणजे मी काय केलं होतं, जेवढे टॉपिक महत्त्वाचे आहेत त्याच्यावर तीस तीस प्रश्न रोज घेऊन यायचो. मला वाटते बारा ते पंधरा दिवस चाललं ते, आपला कार्यक्रम बारा ते पंधरा दिवस चालला. या बारा पंधरा दिवसामध्ये महत्त्वाचे टॉपिक झालेच. आणि आदल्या दिवशी एक तीसच प्रश्न घेतलो होतो मित्रांनो, आदल्या दिवशी काढून बघा, त्यातले जशाला तसे तीनचे चार जशाला तसे विचारलेत आणि काही टॉपिकसुद्धा विचारलेत, काढून बघा. बघा तुम्ही एकदा काढून, मागचे दहा पंधरा लेक्चरमध्ये जशाला तसे, जसं काही मीच पेपर काढलोय असं वाटायला लागलं होतं, असे विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत, माझ्या नाहीत, मी फक्त तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, थांबतो मी इथे, असंच लाईव्ह येत राहणार आहे. अरे लाईव्ह आल्याशिवाय तुम्हाला माझी ओळख कशी राहील? तुम्ही तर कालचं पण विसरणार, सकाळी भाजी खाल्ली ते पण विसरणार, आम्हाला यावंच लागणार, यात कुठलंच दुमत नाही. नक्कीच लाईव्ह लेक्चरसुद्धा चालू होणार आहे. रिझल्ट साधारण मंगळवारी कळून जाईल सगळ्यांचा, जास्तीचा जास्तीला. त्यानंतर सर्टिफिकेट एका महिन्याच्या आत, एक सव्वा महिन्याच्या आत येऊन जातो. बघा, मला पण तीस आले असते सर, चुकून तीन, माझे पण सत्तावीस आहेत, फक्त सी डी पी बेकार गेला. हा सी डी पीला थोडासा अभ्यास वाढवावा लागतो, कारण डीप विचारलं होतं आणि लोकांनी वरवर शिकवलं होतं, प्रत्येकाने वरवरच सांगितलं होतं, तरी आमच्या क्लासच्या विद्यार्थी सॅटिस्फाईड आहेत बाबा बऱ्यापैकी.
ठीक आहे, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चांगली प्रतिक्रिया आणि आपलं चांगलं डिस्कशन झालं आणि एवढ्या सकाळीसुद्धा एवढ्या लोकांनी हजेरी लावली. अक्षरशः सर्व लोकांचे आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.